बस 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 झालं, बस झालं भाऊ.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
सुरू करा.
काय महत्वाचे निर्णय झालेत आजच्या कॅबिनेटमध्ये?
साधारणतः मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक विषयाला शासनाच्या वतीने मान्यता देण्यात आली. आपल्या राज्यामध्ये हजारो पतसंस्था आहे. या पतसंस्थेमध्ये असणारे ठेवीदार, या ठेवीदारांच्या हितरक्षणासाठी आज एक लक्ष रुपयापर्यंतच्या ठेवीचा विमा करण्याचा निर्णय करण्यात आला. पतसंस्था डबघाईस निघाल्यास मात्र पतसंस्थेमध्ये ठेवीदारांनी ठेवलेल्या एक लक्ष रुपयापर्यंतच्या ठेवी याला मात्र विम्याचं संरक्षण देण्यात आलं आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर समृद्धी महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग यासोबतच आता हॅमच्या माध्यमातून आज M S I D C Maharashtra State Infrastructure Development Corporation या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये सहा हजार किलोमीटर रस्ते मजबूत व्हावे, तीस वर्ष यावर देखभाल दुरुस्तीचं काम पडू नये यासाठी अठ्ठावीस हजार पाचशे कोटीमध्ये वाढ करत सारे रस्ते सिमेंटचे करावेत या बाबतीतही निर्णय झाला. वन विभागाच्या माध्यमातून जुन्नर सफारीला मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून जुन्नरमध्ये ऐंशी कोटी रुपये खर्च करून बिबट सफारी ही तिथं निर्माण करण्यात येणार आहे. यासोबतच बांबू मिशन, जे अटल बांबू मिशन या नावाने परिचित आहे, यामध्ये शेतकऱ्यांसाठी या अगोदर पंचवीस रुपयाच्या टिश्यू कल्चरच्या मागे वीस रुपयाचं अनुदान होतं. आता मात्र दोन हेक्टर पर्यंत एका बांबूसाठी तीन वर्षासाठी मग त्या संरक्षण, संवर्धन आणि बांबूची देखभाल यासाठी साडेतीनशे रुपयापैकी एकशे पंच्याहत्तर रुपये हे वनविभाग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट टाकतील असाही निर्णय करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावर महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये विविध अमृत एक, अमृत दोन किंवा तत्सम अशा त्या ठिकाणच्या पाणी पुरवठा, मलनिस्सारण, स्वच्छतेच्या योजना राबविल्या जातात. यामध्ये जो त्या नगरपंचायत, नगर परिषदचा जो वाटा आहे या हिस्स्याबद्दलही त्या हिस्स्यामध्ये काही सूट ही आजच्या कॅबिनेटमध्ये देण्याचा निर्णय आज राज्य सरकारने केलेला आहे, ज्या माध्यमातून नगरपंचायती, नगर परिषदा ज्यांची आर्थिक स्थिती ही थोडीशी अडचणीची आहे त्यांना स्वतःचा हिस्सा भरण्यामध्ये काही सूटही दिली आणि यासोबत या सर्वांना सॉफ्ट लोन राज्य सरकारने त्यांच्या त्यांना त्यांचा हिस्सा भरण्यासाठी उपलब्ध करून द्यावं यासाठी सॉफ्ट लोन सुद्धा उपलब्ध करून देण्याचा निर्णय हा आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करण्यात आला आहे. काही ठिकाणी पदभरतीचे निर्णय होते, त्या पदभरतीलाही मान्यता देण्यात आली आहे. काही विभागाच्या संदर्भामध्ये काही निर्णय करायचे होते, या सर्वांना आज मान्यता दिली गेली आहे.
भाऊ, एक पत्र जे आहे ते मुख्यमंत्र्यांना आलेलं आहे. जे कंत्राटदार सगळ्या ठेकेदारांच्या युनियन आहेत त्यांच्याकडून हे पत्र देण्यात आले आहे की राज्यामध्ये राजकीय नेत्यांकडून खंडणी जी आहे ती मागितली जाते, असं एक धक्कादायक पत्र समोर आलेलं आहे.
नाही, पत्रामध्ये जो मुद्दा व्यक्त केला तो तर अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्राची परंपरा लक्षात घेऊन होत असेल तर गंभीर आहे, परंतु या अगोदरही माननीय म्हणतो त्या गडकरी साहेबांनी हा विषय एका भाषणामध्ये व्यक्त केला. आता घटना काही राज्यात सर्वदूर होत असतील का? तर मला वाटतं की सर्वदूर नसेल, पण काही ठिकाणी जर अशा घटना होत असतील तर माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री अतिशय गंभीरपणे या घटनेची नोंद घेऊन या पत्राला संवेदनशीलतेने, सकारात्मक दृष्टीने सरकार प्रतिसाद देईल असं माझं व्यक्तिगत मत आहे. याबद्दल आज काही मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाली नाही, पण मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या विषयाकडे गंभीरपणे पाहतील. शेवटी राज्याच्या विकासामध्ये अशा पद्धतीने आडकाठी येणं हे ना राज्याच्या हिताचं आहे ना आपल्या प्रगतीमध्ये अशा पद्धतीचं स्पीड ब्रेकर हे कोणालाही मंजूर नाही.
वडेट्टीवार.
वडे
आमदार गणपत गायकवाड यांनी जी काही गोळीबार केला आणि त्यानंतर थेट मुख्यमंत्र्यांवरती गंभीर असे भ्रष्टाचाराचे सुद्धा आरोप केले, पैशांच्या व्यवहाराचे आरोप केले आणि त्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गृहमंत्र्यांना भेटून तातडीनं शिस्तभंगाची कारवाईची मागणी
त्यांच्यावर कारवाई करायची मागणी केली.
काय कारवाई होणार आहे का
केलेली आहे. कसं पाहता याकडे आणि कारवाई होईल?
नाही, एक तर खरं आहे की जेव्हा आपण संयुक्तपणे सत्तेत असतो तेव्हा आरोप करताना पुराव्याशिवाय करू नये. अन्यथा अन्यथा आरोप करायचे असेल तर तुम्ही एकीकडे सरकारमध्येही राहायचं आणि त्याचे फायदे घ्यायचे, हे तर बघा व्यक्तिगत व्यक्तिगत रीतीने चूक वाटतं. शेवटी आरोप असेल तर त्याला पुरावे दिले पाहिजे. असा आरोप मुख्यमंत्री महोदय असेल किंवा इतर कोणावरही असेल करताना पुराव्या अभावी जर आरोप केले तर मग ते साबणावरचा फेस असेल ते बुडबुडे संपुष्टात येतात, पण कारण नसताना नुकसान मात्र करून जातात. याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. पुरावे असेल कोणाही बद्दल तर ते तर आपल्याला गृह विभागाकडे देता येतात.
पक्षांतर्गत कारवाईची मागणी होते गणपत गायकवाड यांच्यावरती, कारवाई होईल का?
तर कारवाई पक्षांतर तर
कारण आरोप गंभीर त्यांनी केले.
असं आहे, याच्याबद्दल मी मत व्यक्त करू शकत नाही, कारण हा माझा अधिकार नाही. कारवाई करण्याचा अधिकार ज्यांना आहे त्या नेत्यांनी या संदर्भामध्ये निर्णय करायचा, याच्यावर मी मत व्यक्त करू शकत नाही. माझा व्यक्तिगत रीतीने एवढंच वाटतं की आरोप करताना पुराव्याशिवाय करू नये.
ओबीसीच्या मुद्द्यावरती छगन भुजबळ ओबीसीच्या मुद्द्यावरती छगन भुजबळ यांनी राजीनामा दिलेला होता.
भाऊ भाऊ यालाच जोडून प्रश्न आहे भाऊ यालाच जोडून प्रश्न आहे की गेल्या काही दिवसांपासून कृष्णा
राजीनामाचा काही विषय आज चर्चेमध्ये घेण्यात आलाय का? किंवा
नाही. आणि त्यांच्या राजीनाम्याचा कागदही मी बघितला नाही, त्याच्यावर कोणी चर्चाही केली नाही. तर मला वाटतं की कधी कधी त्यांनी भावनेच्या ओघामध्ये राजीनामा दिला एवढी तुम्हाला माहिती दिली, पण त्याच्यानंतर तुम्ही इतके गंभीर झाले की आता त्या राजीनाम्या पत्रा राजीनाम्याच्या पत्राबद्दल ते विसरलेत, पण मात्र तुम्ही एवढे गंभीर होऊन ते आठवणीत ठेवला आहात. मला वाटतं तुम्हीही विसरून जाणं याच्यातच राज्याचं हित आहे.
भाऊ, गेल्या काही दिवसांपासून राजकारण आणि गुन्हेगारी दोन्ही एकत्र चर्चेत येताना पाहायला मिळत आहेत. काल श्रीकांत शिंदेच्या भेटीच्या दरम्यान एक कुख्यात गुंडाचा त्यांच्यासोबतचा फोटो जो आहे तो समोर आला. त्या नेत्याची आज हकालपट्टी झाली, तर दुसरीकडे गुंड आसिफ दाढीने थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीच भेट घेतलेली. कसं बघता याकडे?
नाही, आता असं आहे की मी स्वतःही तीस वर्ष आमदार आहे. आपल्याला कोणी भेटीला आला तर आपण काही पोलीस विभागातून त्याचं व्हेरिफिकेशन साधारणतः करत नाही. आणि असे अनेक अनोळखी चेहरे असतात जे कोणत्या तरी आपल्या परिचित व्यक्तीचा बोट पकडून आपल्याला भेटायला येतात, म्हणून फोटो काढला म्हणजे आपण त्याच्या पाठीशी आहोत असा त्याचा अर्थ कृपया लावू नका.
म्हणजे याच्यातून एकदा मी सुद्धा मला माहित नव्हतं, एका व्यक्तीसोबत माझा फोटो निघाला, सुदैवाने मी वाचलो, कारण नंतर टीव्ही चॅनलवाल्यांनी जेव्हा मला प्रश्न केला तेव्हा त्या व्यक्तीला मी ओळखतही नव्हतो. घाई गर्दीत आला, फोटो काढला आणि जेव्हा त्यांनी मला प्रश्न केला की तुमचा यांच्यासोबत फोटो आहे का, नंतर मी चौकशी केल्यावर लक्षात आलं की त्याचा फोटो राहुल गांधीजींसोबतही होता, उद्धवजींसोबतही होता, त्याचा फोटो शरद पवारांसोबतही होता. तेव्हा मात्र मी निश्चिंत झालो की आता टीव्ही चॅनलवाले आपलं वाजवणार नाही आणि वाजवलंच ते हेही फोटो मी देईल की मी एकटा दोषी नाही.
उद्धव
त्यामुळे फोटोमध्ये गंभीरतेने आपण बघू नका. हा, त्याच्यासोबतचे आपले काही संबंध आहे का हे मात्र गंभीर आहे.
उद्धव ठाकरे असे म्हटले की आम्ही मोदींना दूर केलं नाही, मोदींनी आम्हाला दूर केलेलं आहे. त्यांचे वक्तव्य कसं पाहतात ते आता आपले
आणि कोणताही कोणताही द्वेष नाही
नाही, मला असं वाटतं की
मोदीबद्दल आमचा कोणता द्वेष नाही.
मोदींबद्दल असंही म्हटलं.
पॉझिटिव्ह वेने घ्यायचं.
असं आहे, आम्ही तर पॉझिटिव्ह वेनीच घेतो, आम्ही निगेटिव्ह वेनी घेतच नाही. आम्हाला तर फक्त अपेक्षा दोन हजार एकोणीस मध्ये चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या महाराष्ट्राचा विश्वासघातकी दिवस होता, चार वाजताचा तो अशुभ वेळ जेव्हा पत्रकार परिषद घेऊन इच्छा जागी झाली. आता या इच्छेच्या संदर्भात हे पुढील प्रश्न झाले. आता त्यांनी आपला जो काही भाव व्यक्त केला की आम्ही काही मोदीजींच्या संदर्भामध्ये, मला माहित नाही, मी ऐकलं नाही, तुम्ही सांगत आहात की मोदीजींच्या बद्दल माझ्या मनात सन्मान आहे किंवा अजून काही, तर द्वेष नाही, हा तर सकारात्मक दृष्टीनेच घ्यायचा असतो. शेवटी आपल्याकडे जेव्हा प्रभू रामाची आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा वाघ्याला सुद्धा वाल्मिकी होण्याची संधी आपल्या देशामध्ये दिल्या जाते. पण चूक केली म्हणजे आयुष्यभर त्या चुकीचं आपण हेच केलं पाहिजे, मला वाटतं की चूक डोक्यावर घेऊनच वागलं पाहिजे असं नाही. ठीक आहे, त्यांनी म्हटलं चांगली गोष्ट आहे.
भाऊ, राज मराठा आरक्षणासंदर्भातलं राज्यपत्र अधिसूचना आलेलं आहे, तरी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा म्हणतात की आम्ही दहा तारखेपासून उपोषणाला बसू आणि सगळे आंदोलन करू. या कॅबिनेट जो एकंदरीत अधिवेशन घेणार आहे तोपर्यंत आम्ही पुन्हा एकदा आंदोलन आणि उपोषण करू.
भाऊ भाऊ याला भाऊ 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 फक्त याला करू द्या.
नाही, असं आहे की या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये आदरणीय जरांगेजी आपल्याला जास्त माहिती देऊ शकतील. एक आमदार म्हणून, या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मला एवढंच वाटतं, प्रत्येकाने आपल्या मागण्या कराव्यात, मागण्यांचा पाठपुरावा करावा, मागण्यांसाठी लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीला अपेक्षित आंदोलनही करण्यामध्ये कोणालाही ना नाही, नकार नाही. पण दुसऱ्या समाजाच्या संदर्भात, दुसऱ्या जातीच्या संदर्भामध्ये शब्दांचा उपयोग हा संयमितपणे केला पाहिजे. आपली लोकशाही ही संयमित शब्दांनीच वापरल्या गेली पाहिजे. आपली लोकशाही ही संस्कारी लोकशाही असावी, ही स्वैराचारी लोकशाही होऊ नये याची काळजी घेण्याची मात्र आवश्यकता आहे.
काही दिवसामध्ये काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात फूट पडणार आहे, लोकसभेच्या राजकीय भूकंप होणार आहे, अशी माहिती समोर येत आहे.
मग काय खोटं काय त्याच्यात, मला तुम्ही सांगा. जे सन्मान नितीश कुमारजींनी पाठ दाखवली, असं आहे की शेवटी काँग्रेस आज ज्या अवस्थेमध्ये आहे आणि त्यांची दिशा जी आहे, तुम्ही बघितलं असेल की इतका मोठा पक्ष, या पक्षाने आता पत्रकार परिषदेमध्ये जाती विचारायला सुरुवात केली. तर मला वाटतं की जेव्हा काँग्रेसचे नेते तथाकथित जे पंतप्रधान बनण्याचा संकल्प आणि स्वप्न घेऊन भारत जोडो करताय, तो मात्र देश तोडोची भाषा करतात. मला वाटतं की काँग्रेस ही आता धीरे धीरे आकुंचित पावणारा पक्ष झाला आहे आणि ईश्वर त्यांच्या आकुंचनाच्या मागे आकुंचन व्हावी या दृष्टीने ईश्वराने निश्चितपणे या देशाचा भलं करावा.
भाऊ, धन्यवाद.